अर्जुनवाडच्या विद्यामंदिर शाळेमध्ये चिमुकल्यांचा आठवडी बाजार. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील विद्यामंदिर शाळेमध्ये आज चिमुकल्यांचा आठवडी बाजाराचं आयोजन करण्यात आले होते. या बाजारात मुलांनी विविध वस्त्र, खेळणी, भाजीपाला आणि इतर स्थानिक उत्पादनांची विक्री केली. बाजारात माडग्याचे आंबील, नारळ पाणी, माळवं, ताजी भाजी अशी विविध विक्री होण्याचे दृश्य पाहायला मिळालं.
बालचिमुकल्यांच्या या बाजारात ताजी घ्या भाजी, आमचं माळवं स्वस्त आहे, नारळ पाणी प्या, थकवा घालवा अशी आरोळी देत मुलांनी आपल्या विक्रीचं आकर्षण निर्माण केलं. विविध वयोगटातील मुलांनी व्यवसाय करताना उत्साहीपणे खरेदीदारांशी संवाद साधला. या आठवडी बाजारात अनेक विक्रेते व ग्राहक यांच्यात व्यापारी संवाद झाला. आठवडी बाजाराचे उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक भगवान जंगम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय झांबरे, उपाध्यक्ष जयश्री हेगान्ना, सदस्य पूजा कोकणे, सुप्रिया सुतार तसेच शिक्षक मौला अली मुल्ला, चंद्रकांत कोरे, सुनील हलिंगले, नंदकुमार सोनार, मीराताई भंडारे, संगीता सुतार, सुनीता पवार, शालेय पोषण आहार ठेकेदार व पालकवर्ग यांची बाजारात मोठी गर्दी होती. हे बाजार मुलांना सामाजिक, व्यापारी व शालेय कार्यक्षेत्रात स्वतःचे ज्ञान वाढवण्याची उत्तम संधी देतात. यामुळे शिक्षणाचे एक नवीन आणि महत्त्वपूर्ण अंग समोर येते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगान्ना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.